आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दुरगाव येथे अटल भूजल योजनेचे सर्वेक्षण करण्यासाठी जिल्हास्तरीय समितीकडून पाहणी करण्यात आली आणि समितीने देखील पाहणीनंतर समाधान व्यक्त केले. कर्जत तालुक्यातील आदर्श गाव अशी ओळख असणाऱ्या दुरगाव या ठिकाणी विविध योजना राबवण्यात येत आहेत. आतापर्यंत या गावामध्ये माझी वसुंधरा अभियान गेल्या 4 वर्षांपासून राबवण्यात आले आहे. याचप्रमाणे गावामध्ये नेहमी स्वच्छता या मोहीम राबवली जाते. याशिवाय गावात मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण, हागणदारी मुक्त आणि सन 2020मध्ये झालेल्या वॉटर कॉप स्पर्धेमध्ये देखील या गावाने सहभाग घेतला होता. आज अशा या गावाची पाहणी जिल्हास्तरीय समितीने केली होती. या समितीमध्ये उपअभियंता कैलास बागुल, वन विभागाचे अधिकारी मोहनराव शेळके, SR Mote, याचप्रमाणे दिनेश शेळके, SP Shelke, Hanumant Shinde, Sunil Shelke यांच्यासह अनेक तज्ज्ञ मंडळी उपस्थित होते. यावेळी अशोक जायभाय, पप्पू शेख, अजिनाथ जायभाय, सुरेश वाबळे, सोमनाथ शिंदे, सुभाष दांडे, माणिक जायभाय, गणेश निंबाळकर, भरत कुलथे, संतोष जायभाय, दगडा शिंदे, लक्ष्मण जायभाय, कल्याण केंदळे, दादा भगत, विजय शिंदे, विष्णू जायभाय, शबीर शेख, ग्रामसेवक जयश्री मोहोळकर, मुख्याध्यापक रमेश सुपेकर, नंदकुमार गोडसे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. यावेळी गावामध्ये आगमन होताच या समितीचं विद्यार्थ्यांनी मोठ्या जोशामध्ये स्वागत केले. पुष्पवृष्टी करून आणि गावामध्ये भव्य मिरवणूक काढून या समितीचं स्वागत करण्यात आले. कर्जत तालुक्यामध्ये अटल भूजल योजना ही 21 गावांमध्ये राबवण्यात येत असून या स्पर्धेमध्ये दुरगावसह इतर 5 गावांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये पाऊस नोंदणी यंत्र, पिझोमीटर, रिचार्ज, याचप्रमाणे बंधारे खोलीकरण, वृक्षारोपण यासह अनेक कामे गावात झाली.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.